हा गूळ टाकून घेते थोडासा. त्यानंतर चिंच भिजत घातलेलं चिंचेचा कोळ आहे. त्यानंतर आपण थोडं थोडं पाहिजे तेवढं पाणी ॲड करून घेऊ. अगदी कमी वेळेमध्ये झटपट बनवणारी रेसिपी आहे आणि खायला पण खूप छान लागते, kurkurit. अशाच प्रकारे आपण ह्याला फोल्ड करून घेऊया मस्तपैकी राऊंड शेपमध्ये. अशाच प्रकारे मी हे तिन्ही आळूवड्यांना छानपैकी बेसन लावून घेतलेलं आहे. तर इडली पात्रातमधलं पाणी पण आपलं गरम झालेलं आहे, तोपर्यंत ह्याला तेल लावून घेते, कारण हे खाली चिकटणार नाही. त्याच्यानंतर आपण आळूवडी ठेवून मस्तपैकी 10 मिनिटामध्ये वाफलून घेऊया. अशाच प्रकारे सगळ्या आळूवड्या आपण कट करून वाफलत ठेवूया. अशाच प्रकारे आपली मस्त छान वाफलून झालेली आहे वडी, आपण काढून घेऊया आणि नंतर कट करूया एकदम छानपैकी. थंड झाल्यानंतर कट करायची. थोडंसं एक 10 मिनटं थांबायचं, तोपर्यंत आपलं तेल पण गरम होऊन जाईल. आपली वडी थंड झालेली आहे, आपण मस्त छोटे छोटे पीस कट करून घेऊया. अशाच प्रकारे सगळ्या वड्या छान मी कट करून घेतलेल्या आहेत. आपलं तेल पण गरम झालं आहे, तर आपण वड्या टाकून घेऊया एक एक, तळून घेऊया, छान kurkurit होते. अशाच प्रकारे मस्त आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, काढून घेते छानपैकी.